नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Agricoss Vinod mane. आपण आज आलेलो आहे शेतकरी मित्र मगर पाहुणे यांच्या प्लॉटमध्ये. तरी ह्या प्लॉटला आपण बघू शकता, तरी ह्या प्लॉटला 6 महिने पूर्ण झालेले आहेत. तरी आता काही दिवसात म्हणजे 20 ते 25 दिवसामध्ये ह्या प्लॉटची वेन चालू होऊ शकते. तरी आपण बघू शकता ह्या प्लॉटची ग्रोथ, पानातील अंतर, ग्रीनरी ही अप्रतिम ग्रीनरी आहे. व आपण प्रत्येक बुंदा जरी बघितला, बुंदा असा सशक्त बुंदा झालेला आहे. प्रत्येक बुंदा हा एक समान दिसत आहे. ह्या प्लॉटची ग्रोथ अप्रतिम आहे. तरी ह्या प्लॉटला मगर पाहुण्यांनी चांगल्या प्रकारे नियोजन शेड्यूल आपले फॉलो केल्यामुळे अप्रतिम असा त्यांना रिझल्ट दिसून येत आहे. प्रॉपर ग्रोथ आहे प्लॉटची. तरी आपण बघू शकता बुंदा, या सर्व गोष्टी बघितल्या तर अप्रतिम आहे. तरी अशा प्रकारचा प्लॉट जर आपल्याला डेव्हलप करायचा असेल तर शेतकरी मित्रांनी पहिली गोष्ट म्हणजे जमीन निवड महत्त्वाची आहे. दुसरी तुमच्या प्लॉटमध्ये तुमचं प्रॉपर बेड प्रिपरेशन महत्त्वाचं आहे. डबल ड्रीप महत्त्वाचं आहे. आपण बघू शकता या ठिकाणी डबल ड्रीप सिस्टीम आहे. डबल ड्रीप सिस्टीम असल्यामुळे तुमच्या प्लॉटमध्ये मुळी थांबणे किंवा मुळीला प्रॉपर पाणी न भेटणे ह्या गोष्टीला प्रॉब्लेमला फेस करावं लागत नाही. त्यामुळं सर्व न्यूट्रिएंट दिलेले तुम्हाला प्रॉपर प्लॉटला किंवा प्रॉपर रोपाला भेटते. त्यामुळे तुमच्या प्लॉटची ग्रोथ थांबत नाही. दुसरे म्हणजे तुमचा रिंग डोसचं टाईम टू टाईम झाले पाहिजे. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं पोंगा भरण्या 2-2.5 महिन्याच्या टायमिंगमध्ये झाल्या पाहिजे. 2 पोंगा भरण्या कंपल्सरी झाल्या पाहिजे. त्यामुळे पानातील गॅप चांगला पडतो. जेवढा तुमच्या रोपाच्या पानातील, झाडाच्या पानातील गॅप असेल तेवढा तुमचा फाण्यातील गॅप दिसून येतो व चांगल्या प्रकारचे वादी, चांगल्या प्रकारचे घड प्लॉटमध्ये पडतात. अशा प्रकारे तो तुम्ही बघू शकता गॅपिंग कसं आहे पानातील. तरी सर्व शेतकरी मित्रांनी प्रॉपर नियोजन असणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे असा प्लॉट तुम्हाला देखील डेव्हलप करता येऊ शकतो. तरी आपण बघू शकता, बुंदा बघू शकता. प्रत्येक बुंदा बघितला तर प्रतिम असा साईज बुंद्याची झालेली आहे. सर्व झाडांची ग्रोथ सेम आहे, त्यामुळे वेन ही सेम होऊ शकते, होते. वेन सेम झाल्यामुळे प्लॉटची तुम्हाला गाड्या भरण्यासाठी किंवा प्रॉपर एक वेळेस गाडी लोड होते. तरी अशा प्रकारे आपण प्लॉटचे नियोजन केल्यास छान प्रकारे प्लॉट डेव्हलप करता येतो. तरी शेतकरी मित्रांना माहिती आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.